आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने नाशिक शहरातील पंचवटीमधील मखमलाबाद रोड येथील मुलीच्या शाळेत योगाचे धडे विद्यार्थिनींनी शिक्षकांसह गिरवले. नाशिकमधील वर्षभर अनेक उपक्रम घेत असणारी उपक्रमशील असलेली मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक यांच्या माध्यमातून नाशिक शहरातील महानगरपालिकेच्या तसेच जिल्ह्यातील ग्रामीण भागात असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतही आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. त्याचाच एक भाग म्हणून मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक या संस्थेच्या वतीने संस्थापिका मेघा राजेश शिंपी यांच्या मार्गदर्शनाने महानगरपालिका शाळा क्रमांक अकरा पंचवटीमधील पहिली ते आठवीच्या मुलींना संस्थेच्या मयुरी शुक्ला नवले योग शिक्षिका यांनी मुलींचा यो- योगाभ्यास करून घेतलाय. ओंकारपासून सूक्ष्म हालचाली, दंडस्थिती, बैठक स्थिती, शयनस्थिती, विपरीत शयनस्थितीचे ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, पादहस्तासन, भद्रासन, वज्रासन, उष्ट्रासन आदी विविध सर्व प्रकारचे आसने करून घेऊन योगाचे महत्त्व सांगून योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना वही, पेन, चॉकलेटचे वाटप करण्यात आले. यावेळी मनुमानसी बही महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका मेघा शिंपी, मुख्याध्यापिका मंगला आवारे, योग शिक्षिका मयुरी शुक्ला, सुरेखा घोलप, लीना गिरमे, रुपाली कोठुळे, शोभा सावंत आणि शाळेचे सर्व शिक्षकांसह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.